अनेक लोकप्रतिनिधी, नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष असतील, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच असे अनेक मंडळी या वाटेवर आहेत. पक्ष बळकटीसाठी या ठिकाणी फार मोठं ताकद मिळते आहे आणि येणाऱ्या काळात ही ताकद नक्कीच फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसेल. आदरणीय अजितदादा पवार हे एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्रातला आहे. विकास कामे, जनतेच्या समस्या, प्रत्येक लहान मोठ्या माणसाला जे काही काम असेल त्याच्याशी त्यासाठी ते देणारी वेळ आणि एक अचूक नियोजन हे त्यांचं नेहमी असतं. त्याच्यासाठी ते महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. आणि येणाऱ्या काळात हा आमचा जी राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या पालखीचे भोई आम्ही ज्या पद्धतीने झालो आहे, तर आमचा हा राष्ट्रवादीची यात्रा ही फार मोठी निर्माण होताना तुम्हाला दिसेल आणि तिचा प्रवासही तितकाच मोठा तुम्हाला दिसेल.